i don't like Hmm. सतरा सप्टेंबर रोजी घटना त्या ठिकाणी नाशिकमध्ये दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली होती त्याच्या संदर्भानं सातपूर पोलीस स्टेशन येथे आपण अपरणाचा गुन्हा देखील दाखल केला होता याच्यामधल्या आपण ती संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेला आहे याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत त्यांचा देखील शोध सुरू आहे लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे सप्रदर्शनी निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे आमचं नागरिकांना एक एकच आव्हान आहे की आपण आश्वस्त राहू आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे घाबरून जावं असं कुठलंही वातावरण निश्चितपणानं नाहीये आणि याच्यामध्ये उर्वरित आरोपी देखील त्या ठिकाणी अटक करून आम्ही पुढची कायदेशीर कारवाई आहे ती करत आहोत गाडी कोणाची होती अपहरण करून कुठे घेऊन चालली होती त्याबाबत काय करतात त्याच्या बाबतीत आता सध्या <isam> तर आम्ही फक्त गाडी ताब्यात घेतली आहे याच्यातला जो आरोपी एक जो आहे आरोपी नंबर एक जो अजून अद्याप फरार आहे त्याच्या वापरात ती गाडी होती असं सक्रोदर्शन निष्पन्न होतं आणि ते त्यांना घेऊन सध्या तरी असं दिसतंय की त्याला एका पर्टिक्युलर लोकेशनला ते घेऊन जाणार होते आणि साधारणपणे याच्या पाठीमाचा उद्देश फक्त एवढाच होता की त्या संबंधित महिलेसोबत असलेले संबंध त्यांनी तोडावे किंवा त्याच्यासोबत संबंध ठेवू नये असा उद्देश होता असं दर्शनी तरी दिसतंय मात्र तरी परंतु याच्यामध्ये अधिक सकृत तपासांचे जातील त्याच्यामध्ये पद्धत काही सांगता येईल सर आपण करते त्या मुलीचे किंवा महिलाचे काही नातेवाईक होते का काय करतो पूर्वी पूर्वी ती संबंधित जी महिला आहे ती त्या आरोपींसोबत त्या ठिकाणी पूर्वी राहिलेली पण आहे राहत होती असं साधारणपणे पाठीमागच्या तीन वर्षापासून दिसून आलेलं आहे आणि याचं लग्न कधी झालं होतं त्या महिलेसोबत एक साधारण सहा महिन्यापूर्वीच झालं होतं सहा महिने नाही म्हणताना त्यांना मे महिन्यामध्ये झालं मैं होतं साधारण दोन तीन महिने झाले अच्छा ठीक आहे आणि मग हे विवाहाचे संबंध तोडून टाकून परत त्याच्याबरोबर जावं एक्झॅक्टली आणि सर अशीच एक दुसरी घटना घडलेली आहे अपहरणाची ते नेमकं काय प्रकरण अशीच एक घटना काल देखील दिनांक अठरा सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हा प्रकार घडला परंतु त्याची सुरुवात आपल्याला सातपूरमधून झाली होती त्यामध्ये सातपूरच्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून तीन एकंदर यातले आरोपी आहेत त्या आरोपींची मी नावं आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये एक आहे आरोपी, आरोपी संदीप आलोकलाल तुर्थ बाबू मनियार दुसरा आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य या तीन आरोपींनी यातला जो आपला पीडित आहे पंकज तेली याला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी दामून ठेवून थोडीशी मारहाण पण केलेली आहे आणि याच्यामध्ये देखील स्वयंप्रकरणाचाच विषय होता मात्र याच्यामधली जी आरोपी आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास दिसून आलेला आहे त्या पार्श्वभूमीच्या आधारावरती आम्ही फर्द त्याच्यामध्ये त्यांच्याविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई देखील करत आहोत हा जो पीडित आहे याचंही लग्न झालेलं होतं हो याचं देखील लग्न मग त्याची जी पत्ती होती त्यासोबत ते संबंध तोडलाय नाही याच्याबद्दल आता ते फर्दर आणखी आणखी डिटेल आहे आहेत त्याच्यामध्ये त्याच्याविषयी आपल्याला सांगता येणार नाही नाही ह्यात नातेवाईकाचा विषय नाही याच्यामध्ये त्याच्यामध्ये नातेवाईक नाही पण मग हे कारण काय सर्व दोघांमध्ये काय सिमिलॅरिटी आहे आणि काय फरक नाही फक्त हे बॅक टू बॅक घडलेल्या घटना आहेत दोन्ही घटनांचा कुठलाही परस्पर संबंध नाहीये फक्त प्रेम प्रकरण हा त्याच्या पाठीमागचा बेसिस म्हणजे थोडक्यात त्या प्रेम प्रकरणाच्या अनुषंगानं ते त्या ठिकाणी अपहरण करून फक्त त्या महिलेसोबतचे संबंध तोडावे हा कॉमन फक्त उद्देश आहे बाकी पहिल्या प्रकरणामध्ये ते नातेवाईक होते दुसऱ्या प्रकरणामध्ये ते असे नातेवाईक होते पण निष्पन्न अजून तरी झालेलं नाहीये त्या ठिकाणी 好，再见。